नवीन दगडी खलबत्ता वापरण्यापूर्वी कसा तयार करावा हे पाहूया. तर खलबत्ता सुरुवातीला 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवून त्यातील मातीचे कण सर्व काढून घ्यायचं आहे. नंतर लिक्विड सोपने कात्याच्या साहाय्याने खल आणि बत्ता दोन्ही सर्व बाजूने स्वच्छ असा घासून घ्यायचा आहे आणि एखाद्या ब्रशच्या साहाय्याने त्यातील जे टाकेचे घाव असतात तेही आपल्याला छान घासून घ्यायचे आहे, जेणेकरून त्यातील काही जे मातीचे कण अडकले असतील ते निघून जातील. आणि पुन्हा एकदा स्वच्छ धुवून झाल्यानंतर 1 ते 2 तास भिजवलेला तांदूळ तोही आपल्याला 4 ते 5 मिनटं छान ह्यामध्ये बारीक करून घ्यायचा आहे. आणि बारीक करताना बत्त्याच्या दोन्ही बाजूने छान रगडून घेणे, जेणेकरून तो आपला एकसारखा खलबत्ता तयार होतील. जे टाक्यांचे घाव असतील ते आपल्याला वाटताना हाताला लागणार नाही, तसेच वाटणामध्ये त्याची जी कच असते ती येणार नाही. तो तांदूळ स्वच्छ धुवून झाल्यानंतर कोणत्याही पालेभाजीच्या काड्या ज्या असतात त्याही छान आपल्याला 2 ते 3 मिनटं यामध्ये बारीक करून घ्यायच्या आहे. आणि बारीक करून झाल्यानंतर स्वच्छ खलबत्ता धुवून घेणे आणि धुवून झाल्यानंतर पूर्णपणे आपल्याला कोरडा करून घ्यायचा आहे. आणि नंतर त्यावर 2 ते 3 थेंब तेल लावून हा खलबत्ता आपल्याला उन्हात ठेवायचा आहे 1 तास, किंवा तुम्ही घरातही किचन कट्ट्यावर 2 तास ठेवू शकता. आपला हा खलबत्ता तयार झालेला आहे आणि तुम्हाला वाटणही करून दाखवते. अशा प्रकारे आपला हा नवीन दगडी खलबत्ता तयार आहे. नक्की ट्राय करा.